नमस्कार. हे आम्ही ईव्हीएमच्या विरोधात लोकशाही बचाव अभियान राबवत आहे आणि याच्यातून आम्ही 10,000 पत्र वर्धेतून तर कलेक्ट केलेच आहे. ते आता आम्ही रोजचे 500 500, 600 600 पत्र पोस्टात टाकून राहिलो जमा झालेले. आणि एक असा एक मॅटर तयार केला होता. या मॅटरमध्ये गावातले लोक मागच्या साईडला सह्या करत आणि याच्यावर लिहिलं आहे का आम्ही गावाचे नागरिक म्हणून आपणास विनंती करतो की माझ्या गावातील मतदान केंद्रावर येणाऱ्या सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर व्हाव्या, तुम्ही ईव्हीएम मशीन आणू नका. जर तुम्ही जबरदस्तीनं ईव्हीएम मशीन आणली आणि जर तिथं गोंधळ झाला तर याला जबाबदार सर्वस्वी, ठीक आहे, प्रशासन राहील. मग आता ठीक आहे, हे आम्ही ज्यावेळेस ते आंदोलन घेत होतो त्यावेळेस हे, ठीक आहे, आप्पाजी आले. तर हे यांचं वय पहा, त्यांनी हे आता मले आणून दिलं इथं माझ्या क्लासवर वरच्या मजल्यावर. तर तुमचं नाव?
रवींद्र कांबळे.
रवींद्र कांबळे. आणि हा?
माजी BDO. माजी BDO, माजी BDO.
अच्छा, BDO होते का तुम्ही?
सेवानिवृत्त.
अरे बापरे, माजी BDO आहे का तुम्ही?
हो सर.
अरे साले, हे माहीत नाही मला. <laughs> मी म्हणलं बा साधारण व्यक्ती आहे तुम्ही. BDO होते का? आता वय किती?
साधारण माझं मार्च महिना येईल ना सर, तर माझं 77 कंप्लीट होते.
हां. 77व्या वर्षी आग पहा देशाप्रती कशी आहे का ह्या जवान पोट्याचं करावं. वयाच्या 77व्या वर्षी त्याला वाटून राहिलं का ईव्हीएम मशीन चुकीची आहे म्हणून, ठीक आहे, सालोड हिरापूर या गावात फिरले, गावातल्या लोकांच्या सह्या घेतल्या. ठीक आहे, असे निवेदनं कलेक्टरला द्या. तुमच्या गावात ग्रामपंचायतचा ठराव घ्या, ठरावावर हा मॅटर लिहा. ज्याले हा मॅटर पाहिजे त्यानं टेलिग्राम चॅनलवर लोकशाही बचाव अभियान मराठीत टाईप करा, सर्च करा आणि तिथं जॉईन व्हा. तिथं ह्या रेडीमेड तुम्हाला कागद भेटन. ज्या ज्या लोकांना ह्या ठरावाचा नमुना पाहिजे असेल ऑफलाईन, तर फिनिक्स अकॅडमीला भेट द्या. तुमच्यासाठी ह्या ऑफलाईन ठराव उपलब्ध आहे, ह्या घ्या. ठीक आहे, लेटरवर सह्या आणा गावातल्या लोकांच्या आणि कलेक्टरले द्या. आम्ही या देशाचे मालक आहे, हे नोकर आहे. इलेक्शन कसं व्हायला पाहिजे, ठीक आहे, इलेक्शनची पद्धत कशी राहील हे आम्ही सांगीन, तुम्ही आमच्यावर लादू नका, कारण आम्ही या देशाचे वोटर आहे, नागरिक आहे. म्हणून आम्ही ही मोहीम राबवली, एक पत्राची वेगळी आणि एक ही वेगळी. तर आम्ही त्या, ठीक आहे, पत्राच्या मोहिमेच्या वेळेस काही लोकांनाही निवेदन दिले, ते लोक आणून देऊन राहिले. तर ते वयाच्या, ठीक आहे, रवी कांबळे हे त्यांचं नाव आहे, वयाच्या 77व्या वर्षी आणि BDO होते. ठीक आहे, BDO होऊन रिटायर्ड झाले ते. वयाच्या 77व्या वर्षी त्याला असं वाटून राहिलं, म्हणजे मले असं वाटून राहिलं का साला आपलं जवानपण कमी आहे का का त्याच्यासमोर.
का ते एवढ्या या म्हाताऱ्या वयात, ठीक आहे, त्यानं सह्या घेतल्या, साऱ्या लोकायले हे नमुना वाचून दाखवला. बरं, सह्या थोड्याशा लोकांच्या नाही आणल्या, 30 आणि 30 60, 60 आणि 70-80 लोकांच्या सह्या आणल्या गावातल्या. असं तुमच्या प्रत्येक गावात हे राबवा आणि कलेक्टरले नेऊन द्या. त्यांना म्हटलं तुमचं वय जास्त आहे, तुम्ही माझ्याकडे आणून देजा, तर मी हे कलेक्टरला नेऊन देणार आहे गट्टा. ह्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, भारत सरकार, ठीक आहे, नवी दिल्ली, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, मुख्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्र राज्य, निवडणूक अधिकारी उपजिल्हाधिकारी वर्धा जिल्हा आणि PMO office Bharat सरकार, हे वर्धेचे कलेक्टर राहुल कर्डिले यांच्यामार्फत जाणार आहे. तर म्हणून ठीक आहे, असं ज्यांना ज्यांना हार्ड कॉपी पाहिजे त्यांना Phoenix Academy वर्ध्याला भेट द्या, तुम्हाला हार्ड कॉपी भेटेल. आणि ज्याले तिकडंच प्रिंटआउट काढायचे आहे दुसऱ्याच गावात, तिकडल्याच कलेक्टरला द्यायचं आहे, तर त्यांना ठीक आहे, लोकशाही बचाव अभियान टेलिग्राम चॅनलवर जॉईन करा, तिथं तुम्हाला ही PDF file भेटून जाईल. आणि पोस्टाने पत्र पाठवायचे आहे, इंडिव्हिज्युअली सुद्धा तुम्ही पाठवू शकता, त्याचाही नमुना ठीक आहे आपल्या लोकशाही बचाव अभियान या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. धन्यवाद. ठीक आहे, अशी पोट्टेवर आग राहू द्या, ठीक आहे, यायच्यासारखी का यायले वाटते देश वाचला पाहिजे, तुम्हाला वाटत असेल देश वाचला पाहिजे तर या अभियानात सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.